जाणून बुजून आम्हाला कुठली गोष्ट करायची नाही, कुठे उद्रेक होईल असं वागायचं नाही.
हा, मग बाजूला सरकार, रस्ता रोको नाही याच्यावर.
मनोज जरांगे नाही नाही नाही, पण त्यांनी वेळ दिलाय,
वरून आदेश आहे ना आम्हाला, जरांगे पाटलाचा आदेश आहे.
आम्हाला पण वरून आदेश आहे.
करा ना
तुम्हाला आदेश आहे, तुम्हाला नियमाप्रमाणे काय करताय ते करा कारवाई आम्हाला. पण आम्हाला होता लगेच आले का हाकून नका साहेब, 10 मिनिटं अर्धा तास थांबवले आम्हाला. पण आम्ही शांततेत कार्यक्रम करायला आम्ही कुणाला ऐका, आम्ही कुणाला काही तक्रार करणार नाही, उद्रेक होणार नाही त्याची जबाबदारी आहे ना साहेब.
उद्रेक होणार नाही याची काळजी त्यांनीच सांगितलंय. मनोज जरांगे पाटलांनी सांगितलं की कुठेही कुणालाही गालबोट लागणार नाही, कुणाचे नुकसान होणार नाही, पण नियमावली
हो, शांततेत करा. हो,
तुम्हाला लाक्षणिक करायचं आहे.
हो
इकडे बस.
नाही नाही, उद्यापासून
ऐका,
नाही नाही, उद्या
नको साहेब.
नाही नाही नाही
करतो, उद्या आज नाही, आज नाही साहेब.
लाक्षणिकच करणार आहेत ना,
आता
नाही, तुम्हाला लाक्षणिक करायचं
साहेब या का एक वाजूस तर काय करायचं तुम्हाला करा.
उद्यापासून लाक्षणिकच करणार.
तुम्हाला हे बघा, ऐका, मी परमिशन देतोय काही वेळासाठी, इकडे बस.
हा नाही नाही, नाही नाही,
हा रस्ता ब्लॉक नाही करता येणार तुम्हाला. तुम्हाला हा रस्ता ब्लॉक करता येणार नाही.
अर्जंट राव का दवाखान्याचे पेशंट आलं तर आम्ही सोडतोच ना साहेब. एसटी
नाही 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 नाही, तुम्हाला हा रस्ता ब्लॉक करता येणार नाही. तुम्ही इकडे बसा.
ठीक आहे, ऐका ऐका, तुम्हाला तुम्ही सर कारवाई करू शकता, करा. विनंती आमची तुम्हाला, आम्हाला काही मुद्दाम काही म्हणजे बोलायचं नाही, क्रॉस करायचं नाही, तुमची आमची दुश्मनी नाही, तुमचं आमचं कुठं वैर नाही, तुम्ही आमचे स्पर्धक बी नाही.
सगळं शांततेत चालू आहे ना, कुणी उद्रेक करणार नाही, काय नाही.
आमचं काय डोक्यात आहे किंवा समजा ते म्हणले तर कंटिन्यू काय झालं, आता महाराष्ट्रभर सांगितलं आणि आपणच नाही केलं की मग ते काय होईल?
रस्ता रोकोला परमिशन
चौकट चालू नाही, गाडी एक सुद्धा आली नाही.
ती मला नका सांगू, गाडी एक पण आली नाही किंवा तो विषय नाही. आणि विषय आदेशाचा आहे. तुम्हाला जो आदेश मिळालाय तुम्ही करा नाही, आम्हाला जो आदेश मिळालाय आम्हाला ते फॉलो करणं आहे.
100% साहेब, त्याच्यात आम्ही सहमत.
त्यासाठी त्याच्यामध्ये मधला मार्ग म्हणून तुम्हाला मी सांगतोय की
ऐका ऐका, आम्ही ज्या नोटीस दिल्या त्या नोटीस नाकारल्या नाही, आम्ही तुमच्या कायद्याचं पालन केलेलं आहे.
नोटीस नाकारायचा प्रश्नच येत नाही.
नाही नाही, आम्ही तुम्ही सक्तीचं केलं त्या सक्तीला आम्ही पात्र आहेत, आम्ही त्या गोष्टीला नाकारलं नाही.
नोटीस नाकारण्याचा प्रश्नच येत नाही. हा? चला, ह्या रस्ता रिकामा करा पहिले, रस्ता रिकामा करा.
एका मिनिटात आम्हाला
चला, पत्रकार असो किंवा कोणी असो, रस्ता रिकामा करा. नाही बसता येणार, बसता येणार नाही, तिकडे बसा,
बसू द्या अर्धा तास, शांततेत करतो आम्ही. कुठं तिकडे कसं हवे नाही हो, हवे अडवावं लागेल ना आम्हाला.
बसता येणार नाही.
आम्ही अर्धा तास करतो शांततेत, काही उपयोग आंदोलन करणार नाहीत, काय नाही.
आम्ही
आम्ही तुम्हाला सहकार्य करू, तुम्ही आम्हाला सहकार्य करा,
सहकार्य करू साहेब.
मी सहकार्य करतोय म्हणून
विनंती आमची पण विनंती साहेब.
सहकार्य करा ना.
सांगतोय. बाजूला या, चला बस जाऊ द्या,
अहो साहेब,
साहेब
चला बाजूला या, बाजूला
अहो साहेब, आहे का तुम्ही?
ऐका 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 ना, नाही नाही,
अजिबात नाही. बिलकुल नाही.
दोन मिनिट, बाप्पा बाप्पा साहेब काय करा तुम्ही आता एक काम करा.
नाही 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 बाप्पा, तुम्हाला हे नाही करता.
नाही नाही, ऐका, नाही नाही,
बसा.
छत्रपती शिवाजी महाराज, छत्रपती शिवाजी महाराज की जय. शिवाजी.
मुजमुले साहेब, मुजमुले साहेब, बाप्पा बाप्पा मागे.